हॅलो
हॅलो, बोला ना प्रदीप वाळके, काय म्हणता?
अक्षय म्हस्के,
हा
मला एक विचारायचं होतं, ते सुपा ते अहमदनगर किती किलोमीटर अंतर आहे?
विचारा की. काय तीस किलोमीटर असेल भाऊ, तीस.
बर, आणि तुला काल गुचके बिचका लागला का दोन दिवसात?
हम्म. गुटके का बरं? असं काय नाही.
नाही लागलं ना? लागले असेल ना?
नाही नाही.
अरे कडू, माझे तीन दिवस झाला मादर ती कान टोपी घेऊन गेलाय आणि येड्या भोकाच्या मी रात्रीचं साडेबारा आणि एक एक वाजता येतोय तिकडून.
हम्म. हम्म.
त्या थंडीने फार माझी वाट लागली.
अ.
तुला अशी लाजच वाटत नाही का? हसू नको भाडखाऊ.
काय झालं?
एवढी थंडी येड्या भोकाच्या तू कान टोपी घेऊन गेला ती काही बान्या.
झालं काय म्हणजे?
मी ना तुला खोटं ना सांगत मग मी तीस किलोमीटर मध्ये ना तुला नव्वद शिव्या दिल्यात कमीत कमी. मरणाची थंडी वाजत थंडी असं तर बिन लागले येड्या भोकाच्या तू घरात टोपी घेऊन बसलाय तिकडे. त्या दिवशी म्हणे देतो लगेच सकाळी आणून. गांडीचं तुला अरे येड्या भोकाच्या हाय माई कान काय म्हणत माहिती मला? माई कान थंडी वाजल्यावर माई कान, माझे कान मला म्हणायचे साहेब माझ्या बोट घाला, एवढी थंडी.
काय काय?
येड्या भोका असं येड्या भोकाच्या थंडीने मला गाड लागली तिथं. येड्या झालं सुधराला काय हात पाय वाकडे, मांडी वाक, मांडीत माझ्या मांडीत थंडी शिरली मांडीत.
मग
एक तर गेलो स्लीपर घालून, बुट नाही.
मग तुम्ही कानात बोट घातले का नाही?
अंग ठेवायला ना ते नागपुड्या पण माझ्या अरे थंडी मास केलंय माहिती तू किती राव, तू चेष्टा नको करू. ती झक मार तुझी तीन अंगठे घेऊन जा, मला नको सांगू, ते अंगठे घेऊन जा तुझ्या यायला तुझे.
अयो. देतो देतो
नाही मला ना सकाळी टोपी द्या नसका तुला शिस्तीत सांगतो मी.
देतो मी तुला नाही थोडी म्हणलं, पण तिथून घरून इथं इथं येऊपर्यंत कानात बोट घालून या.
मी कसा येईन ती कानात बोट घालीन ना तर काही करीन मी माय कान टोपी दिली
अयो देतो देतो, बारगडी झोपली रे.
तुझ्या यायला मोकर तळतळ वाजत भोकाच्या रोज थंडी एवढी वाजती. आणि तो थंडी वाजली की मी तुला शिवाय देतो. थंडी वाजली की मी म्हणले यार गुचक्या लागल्यात का विचारावं याला.
नाही पण आता नक्की आता नक्की लागते, आता नक्की लागते.
हसू नको बाईचोत. अरे रात्री मी साडेचार वाजता आलोय, पहाटे साडेचारला मस्क्या किती थंडी असेल
अयो खरंच ना, आईच्या गावात बाबा बरगडी दुखायला लागली ताबे.
येड्या गांडीचे. तुझ्या घाला मला सकाळी कान टोपी दे मस्त मी तुला शिस्ती सांगतो, आई घालते अंगठी घेऊन जा.
तुझ्या कुठं मांडीत थंडी गेली.
अरे काय ते येड्या भोकाच्या थंडी काय कमी तुझ्या घाल मला टोपी दे.
देतो दे देतो देतो.
ठेवू का? ठेवतो तुझी यायला तुझे भोकाचे.
हा ठेव ठेव.